आम्ही ग्रीन स्पोर लिमिटेडचे औषध RUBRICKS नावाचं हे औषध या शेतकऱ्याला म्हणजे फवारणीसाठी दिलं होतं. तरी या शेतकऱ्याचं नाव राजेश शेषराव काळे, मुक्काम हिवरटी, तालुका जिल्हा जालना. तरी या शेतकऱ्याला या आपल्या औषधाने काय बेनिफिट मिळाला किंवा काय फायदा झाला या शेतकऱ्याच्या म्हणजे तोंडून ऐकू. तर राजभाऊ, अगोदर आपण औषध मारले त्याच्या अगोदर याची भेंडीची काय परिस्थिती होती?
आपण हे औषध वापरण्याच्या आधी या भेंडीची प प्रक्रिया पिवळेपणा जास्त होता यामध्ये.
हां,
आपण हे औषध वापरल्याच्या नंतर या भेंडीचा फुटवा आणि पिवळेपणा कमी झाला, फुटवा जास्त प्रमाणात झाला आणि भेंडी वाढण्यास बी चांगली म्हणजे. आणि इकडे दोन तास राहिले होते, त्याच्यावरती मारलेलं नाही ते इकडे.
आणि हां आणि हे गोबी
आणि गोबीवर बी चांगला हे झाला, आंतरपीक
म्हणजे गोबी हां गोबीचे बी चांगले समजा पानं येते व्यवस्थित राहिले आणि गोबीला बी थ्रिप्सना कमी चाटलं.
व्यवस्थित राहिले एकदम, पीक नाही राहिलं.
हे न मारलेली दोन तास
न मारलेले दोन तास.
पण आपण RUBRICKS फवारल्या असल्यामुळं मिरचीवर थ्रिप्स, कोळी, माइट्स काही नाही आहे सध्या. आणि मालाची चकाकी पण खूप एकदम सरळ आणि सुंदर आहे. तरी राजभाऊ, फेरा म्हणजे फवारायच्या अगोदर याची काय परिस्थिती होती
आपण हे औषध फवारण्याच्या आधी याच्यामध्ये तेवढा फिक्स जास्त होता. आपण हे फवारणी केल्याच्या नंतर शेंडा चांगल्या प्रकारे निघाला.
आणि तुला हे म्हणजे त्या मिरचीला हा तर माल आता जी सुरुवात झाली हा तर ह्या औषध फवारल्यामुळे मालाची लवकर किती दिवसांना सुरुवात झाली का अंदाज?
हे औषध फवारल्यानंतर आपले वीस ते बावीस दिवसानंतर पूर्ण सुरू झाली.
चालेल.
आता या कारल्याला पण फवारलेलं आहे आपण. कारलं म्हणजे सध्या थ्रिप्सना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये व्हायरस कारल्यावरला खूप धुमाकूळ घातलेली, तरी आपल्या RUBRICKSना फवारणी केल्याच्या नंतर ही कारल्याची परिस्थिती अशी आहे. तरी शेतकऱ्याच्या तोंडून आपण हे कारल्याला फवारायच्या अगोदर याची परिस्थिती काय होती?
आपण हे फवारणी औषध फवारणी करायच्या आधी याच्यावरती खूप व्हायरस होता कारल्यावर, कारल्यावरती पण मिरचीवरती पण. आपण या औषधाची फवारणी केल्यानंतर तिसऱ्या दिवशी याचा चांगला रिझल्ट दिसून आला. म्हणजे जे नवीन पान निघालं होतं ते एकदम असं टवटवीत निघलं, असं कोकड्यासारखं निघलं नाही.